नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 11मध्ये आता कत्तलखाना आणि मैदानाच्या स्वच्छतेवरून नवा वाद उफाळून आलाय. भाजप उमेदवार नितीन निगळ यांनी जिजामाता विद्यालयाच्या मैदानाचा वापर वैयक्तिक फायद्यासाठी आणि कत्तलखान्यासाठी होत असल्याचा खळबळजनक आरोप केला होता. मात्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केटमधील व्यावसायिकांनी आज एकत्र येत या आरोपांचा तीव्र निषेध केला असून हा केवळ निवडणुकीच्या काळातील राजकीय स्टंट असल्याचं म्हटलं जात आहे. भाजप उमेदवार नितीन निगळ यांनी आरोप केला होता की सातपूर कॉलनीतील व्यावसायिक शालेय मैदानाचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करत असून त्या ठिकाणी कत्तलखाना चालवला जातो. या पार्श्वभूमीवर भाजपच्या चारही उमेदवारांनी काल या मैदानाची स्वच्छता मोहीम राबवून प्रसिद्धी मिळवली होती. मात्र आज मार्केटमधील हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत भाजपचे हे आरोप खोडून काढले आहेत. मार्केटमधील व्यावसायिकांनी स्पष्ट केले की या ठिकाणी कोणताही अनधिकृत कत्तलखाना नाही. आम्ही दुकानातील कचरा भाजी मंडईतून न नेता मागील बाजूने घंटागाडीत टाकतो, जेणेकरून भाजी विक्रेते आणि ग्राहकांना दुर्गंधीचा त्रास होऊ नये. हा कचरा व्यवस्थापनाचा भाग असून कत्तलखाना नाही, असं व्यावसायिकांनी ठामपणे सांगितलं.
कुठल्याही प्रकारचा कत्तलखाना वगैरे इथे चालू नाही आहे बरं का. आणि शिवाय जे मटन मार्केट आहे, मटन मार्केट असल्यामुळे आमचा भाजीचा व्यवसाय असल्याने आमच्याकडे तिकडचं कस्टमर भाजी घ्यायला येतं. आणि दुसरी गोष्ट, जे तिकडचे जे भिंतीचा वाद त्यांनी टाकलेला आहे, करोना काळामध्ये पूर्ण इकडनं ब्रॅकेट लावून मार्केटचा रस्ता बंद असल्यामुळे त्या इथला उरलेला माल आम्ही येणारा भाजीपाला टोटल मार्केटमध्ये आपल्या ग्राउंडमध्ये दुकान लावून चांगल्यापैकी दुकानं लावलेले होते. आमचे दोन पैशाचा व्यवसाय होत होता.
त्या टायमात ती भिंत पाडली
त्यावेळेस ती भिंतीचा त्यांनी तो इश्यू घेतला.
आम्हाला काही त्यांचा त्रास नाही मार्केटवाल्यांचा, मटन मार्केटवाल्यांचा. त्यांची घाण तिकडे जा, 20 वर्षापासून हे मार्केट, पण आम्हाला कोणाचीच तकलीफ नाही आहे. आमचा त्यांच्याशी चांगले संबंध आहे. तरी भाजी घेऊन जातात ते त्यांचे त्यांचे जातात तिकडे. आम्हाला त्याच्याबद्दल काही वाद पण नाही, विवाद पण नाही आहे. आमची भाजीवाल्यांची घाण वेगळी, मग घंटा गाडीवाले येतात, इथं गाडा असतो, ते गाडाप्रमाणे घेऊन जातात. त्यांचा आमचा काही हेच नाही आहे. सगळे आम्हाला त्यांचे भाऊबंदासारखेच आहे. त्यांच्यामुळे आमचं मार्केट, आमच्यामुळे त्यांचं मार्केट चालतं बुवा. आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. हिंदू मुस्लिम हे काहीच नाही, एकच जातीवाद नाहीच आहे काही, सर्व सारखंच पाहिजे. आपलं रक्त रेड कलरचं आहे तर रेडच, आपण वेगळं आहे का रक्त? जात समाज धरून हे चाललं तर आपलं पुढे जग चालू शकतं असं.
मी इथं एकच सांगू इच्छितो की हा भाजीपालाचा व्यवसाय आणि मटन मार्केट हे एकमेकाला पूरक आहे. जर मटन मार्केटमध्ये गिऱ्हाईक आले तर आपल्याकडे येऊ शकतात. आणि हा कॉलनी एवढा मोठा परिसर आहे तर 95% हिंदू आहे आणि 5% मुसलमानांची संख्या आहे. ते असताना बी जर हिंदू मुसलमानाचं नगरसेवक निवडून येतो आहे तर त्या माणसाचं काहीतरी प्रभावी व्यक्तिमत्व असू शकतं आणि त्याच्यामुळं हा आरोप फक्त राजकारणासाठी होतो. तर मी हेच सांगू इच्छितो की हे सगळं खोटं आहे, हे याचा आणि त्याचा काही संबंध नाही.
काल जसे लोक स्वच्छता अभियान करायला आले होते, याच्या अगोदर सुद्धा हे जे काल जे लोक आले होते भारतीय जनता पक्षाचे, याच्या अगोदर आले होते स्वच्छता अभियान करायला?
नाही नाही, कधीच आले नाही. हा विषयच नाही, फक्त इलेक्शनचा हा एक टार्गेट होऊ शकतो असं.
हिंदू मुस्लिम वाद कुठं तर लावण्याचा प्रयत्न होतोय, काय सांगा?
कुठंच होऊ शकत नाही, कारण हा जो व्यक्ती उभा आहे मुस्लिम म्हणून, तर त्यांनी आजपर्यंत हिंदू आणि मुस्लिमाचं कधी हे केलंच नाही. त्यांनी जेवढा मराठ्यांना जीव लावला आजपर्यंत कुणीच लावला नसेल.
साफ खोटं आहे हे, काहीतरी गैरसमज पसरवण्याचं काम चाललं आहे. आता इलेक्शन आल्यामुळं हे अशा पहिले अगोदर त्याच्या अगोदर सगळं आता मामांनीच आमच्याकडे बघितलेलं आहे सगळं मार्केटचं वगैरे. आम्हाला आतापर्यंत खूप सहकार्य झाले आणि ते बिचाऱ्यांचा आमचा त्यांचा काही संबंध येत नाही जास्त, फक्त तेवढं तेवढं पुरतं तेवढं पुरतं. कधी आम्हाला त्रास नाही त्यांचा नाही आम्हाला, आमचा त्यांना पण होत नाही त्रास. नाही नाही, कत्तलखाना वगैरे काही नाही. आता ते पारंपरिक मी 25 वर्ष झाले आज इथं दुकान लावतो, आम्हाला कसलाही त्रास नाही. कत्तलखाना असतं तर तसं काय असतं तर समजलं असतं ना आपल्याला, येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांना लक्षात येतं लगेच. नाही नाही, ते कोरोना काळामध्ये झालेलं आहे. त्या टायमाला सर्व नगरपालिकेने आम्हाला ग्राउंडमध्ये बसण्यासाठी सांगितलं होतं. ते आम्हाला लांबून पडायचं याय जायला. तिथं नेमकं त्या भिंतीला क्रॅक गेलेला होता पहिल्यापासून, तर क्रॅक गेलेला होता. मग आता हे सगळ्यांना मिळून ते पाहिलं आणि ती तेवढ्या पुरती येण्या जाण्यापुरती जागा सगळी भाजीवाल्यांनीच केलेली आहे ती, त्यांचा काही संबंध नाही, त्या लोकांनी केलेलंच नाही हे नाही नाही, आजपर्यंत बघितलेलंच नाही कोणाला आम्ही.
काय
हे नगरपालिकावाले आता तेवढंच, बाकी दुसरं कोणी येत नाही.
काहीच नाही, कत्तलखाना नाही, काही नाही, काहीच नाही. आणि त्या लोकांच्या आम्हाला काही एक तकलीफ नाही, काहीच नाही. त्यांच्यामुळे उलटे आमचे धंदे होता, इकडनं लोक येतात जातात, धंदे पाणी होत्या. कत्तलखाना नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित आहे. तिथं साफसफाई आहे, इकडे साफसफाई आहे, काहीच नाही, कोणाचंच काही म्हणणं नाही. हे विरोध पार्टीचे लोक आता काहीच आपा उडून देती, त्यांना काय काहीतरी आपा उडून द्यायची, तसं काहीच नाही. आज आम्ही 50 वर्षापासून त्याला ओळखतो, ते आम्हाला ओळखते, आमच्या घरासारखे सगळे मेंबर आहे, काहीच नाही.
ग्राउंडामध्ये आले होते?
नाही नाही, ती भिंत करोना काळात तोडली. इकडनं आम्हाला सगळे बांबू लावले, सगळे हे पत्रे ठोकले, त्याच्यामुळे आम्ही ते तिकडे आमचे मालक खराब झाले इकडं ठेवून, म्हणून ते तिकडे करोना काळात आम्ही तोडली ती भिंत. नाही नाही, मार्केटमुळं नाही, मार्केटचा काही संबंध नाही. इथं मोठ्याला गाड्या येत्या आमच्या कचरा भरायला, गाड्या येत्या आणि सरा पाला पातोळा सगळे गाईवाले घेऊन जातात. बाकीचा राहिला थोडाफार कचरा कुठं राहतो तो गाडी येते सकाळी सकाळी 6-7 वाजता. कचऱ्याचा अजिबात विषय नाही, काहीच नाही, एकदम स्वच्छ आहे सगळं, काही चांगलं आहे. नाही नाही, काहीच नाही, ते सगळं अशी अफवा आहे, अफवा आहे, बाकी काहीच नाही.
घाण वगैरे तर तसं काही दिसत नाही आपल्याला तिथं. आपण आता तिथं कायम येतो जातो आम्ही, आमचा रस्ताच होतो यायचा जायचा भाजी मार्केटचा. आम्ही येताना जाताना त्या साईडने बी भाजीपाला वगैरे काही उतरवत राहतो कधी मध्ये. असं काय आम्हाला वाटत नाही बुवा तसं हे आहे बुवा असं.
दुसरा आरोप त्यांनी असा केला या ठिकाणी की जी भिंत आहे नगरपालिकेची, जी माझ्या शाळेचे जे कंपाऊंड जे आहे ती भिंत चिकन व्यावसायिक असेल, मटण व्यावसायिक असेल, त्यांनी त्यांच्या वैयक्तिक फायद्यासाठी ती भिंत पाडलेली आहे. तिकडं चिकनच्या गाड्या येतात त्यांच्या.
जी काही भिंत आहे ती आता हे सध्या राजकारण चालू आहे, त्याच्यामध्ये कोण कोणावर काय आरोप करतील त्याचं हे सांगू नाही शकत. पण ती भिंत जी कोरोना काळामध्ये ज्या टायमाला आम्हाला मामांनी भाजी मार्केट तिकडे दिलं होतं, त्या टायमामध्ये आम्ही ती भिंत पाडली ती, कारण की जेणेकरून आम्हाला हा रस्ता सोपा होता जायला यायला, त्या हिशोबाने आम्ही ती भिंत पाडली. ती ही भाजीवाल्यांनीच मी भिंत पाडली.
मुस्लिम नगरसेवक असल्यानेच ही भिंत पाडली आहे म्हणून तुम्ही हिंमत केली असे देखील आरोप झालेले आहे.
नाही नाही नाही, तसं काही नाही. ते काय आता सध्या राजकारणाचं वातावरण आहे आणि एकमेकावर आरोप करताना, फक्त राजकारण करताना तुम्ही तुमच्या लेवलला राजकारण करा, जेणेकरून का साधारण हे सगळं मार्केट, मटन मार्केट असो, हे सगळा एक परिवार आहे आमचा. इकडं कोणत्याही प्रकारचं राजकारण करू नका. इतक्या दिवस कोणी आलं नाही इकडं बघायला. इतकं जे काय बघितलं ते सलीम मामा शेख यांनीच बघितलेले आहे. त्याच्यामुळं याचं त्याचं नाव टार्गेट करण्यापेक्षा आहे ना, तुम्ही जे काही करायचं आहे तुम्ही तुमच्या लेवलला तुम्ही ते राजकारण करा, याच्या त्याच्या नावाखाली हे राजकारण करू नका.
ती जी गोष्ट आहे ती मुद्दाम आता हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केलेली. इतक्या दिवस त्यांनी जर 5 वर्ष जर त्यांना जर साफसफाई करायची होती, याच्यापूर्वी एक इलेक्शन लागायच्या अगोदर एखाद्या दिवशी यायला पाहिजे होतं, मार्केट पाहायला पाहिजे होतं. आता इतक्या दिवस त्यांना नाही सुचलं ना, आता हे मुद्दाम असं आहे कसं आहे, आता आमचा मामा एक घरातला व्यक्ती आहे आणि या कॉलनीमध्ये सगळ्यांचा घरातला एकच व्यक्ती असं समजून त्यांना मुद्दाम हे राजकारण करायचं आहे म्हणून त्यांनी इथं ही भूमिका घेतली. इतक्या दिवस त्यांनी का आज साफसफाई केली किंवा नाही केली, का पाहिली नाही त्यांना? इतक्या दिवस पाहता किंवा का बरं नाही आली? त्यांनी मुद्दाम हे राजकारण करून कचऱ्याचं हे हे ते असं काहीतरी दाखवलं. नाही तर ग्राउंडामध्ये कचरा आणि घंटा गाडीचा काही कचरा बिचरा तिकडे जमा होतो, तिकडचे तिकडेच टाकला जातो. मटन मार्केटचा कचरा कधी इकडे आलेला नाही, तिकडचे तिकडे जातो. त्यांनी मुद्दाम हे राजकारण करण्यासाठी सगळा हा त्यांचा खेळ आहे.
चर्चा अशी आहे की तुमच्या मार्केटमध्ये कत्तलखाना आहे असं देखील त्यांनी आरोप केलेले आहे. काय सांगणार?
नाही, ते चुकीची गोष्ट आहे. त्यांना कसं आहे, राजकारण करायचं आहे मुद्दाम काहीतरी आता समजा जातीवाद करून म्हणून या व्यक्ती बुवा आमच्या इकडला चांगला आहे त्याबद्दल त्यांना ती काहीतरी अफवा पसरायची म्हणून त्यांनी कोणाला तरी धरून आणले असं आजूबाजूचे आणि तिकडे उभे केले. आमचा स्थानिक माणूस त्यांनी दाखवून द्यावा का कोणी त्यांचा विरोध आहे असा.
काल काही जे इथं प्रकार घडला, काही BJPचे उमेदवार आले होते. 2 मिनटं झाडू हातात घेऊन त्यांनी या मार्केटचा इश्यू बनवला आणि या मार्केटला आज 30-40 वर्ष झाले, आजपर्यंत इथं कोणी तक्रार केलेली नाही. आणि आज इथं या मार्केटला लांबून लांबून गिऱ्हाईकं येतात आणि त्या या मार्केटची तारीफ करून जातात का असं स्वच्छ आणि सुंदर मार्केट आजपर्यंत नाशकात कुठं बी नाही आहे. आता सातपूरचाच मार्केट बघा, एवढी घाण होती. सातपूरचे स्वतः लोक आपल्या कॉलनीत येतात चिकन मटन घ्यायला, जवळ असून इथं एवढे लांब येतात. आणि काही माझे मित्र आहे, त्यांनी काल विषय उचलला, त्यांच्या नातेसंबंधित स्वतः इथं मटण घ्यायला येतात, त्यांनी बी पाहिले भिंत, त्यांना बी सोयीस्कर झाली. कोरोना काळात ही भिंत पाडली गेली आणि काही ज्येष्ठ नागरिकांना येण्यासाठी हा मार्ग थोडा मोकळा केला, असं फिरून यावं लागत होतं, तर त्यांना हे जवळच्या जवळ होतं. आणि स्वतः आमचे, मी त्यांना भावपूर्ण आदरांजली हे करतो, आमचे काका दिलीप निगळ साहेब हे स्वतः या रस्त्याने प्रवास केले त्यांनी बी. तर माझं असं म्हणणं आहे का काही मतासाठी काही बी राजकारण नका करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याबद्दल तर ही चुकीची गोष्ट आहे. मटन मार्केट, चिकन मार्केट आणि भाजी मार्केट आमचे पूर्वीचे खूप दिवसापासून संबंध आहे. भाजी मार्केटमधून ती घाण ते आणू शकत नाही, कारण इकडं वास वगैरे येईल, त्याच्यामुळे ते बॅक साईडने तिकडेच घंटागाडीमध्ये ती घाण तिकडे पाठवून देतात. आणि ही जी गोष्ट झाली आहे ही चुकीची झाली आहे, असं काही नाही, त्यांच्यापासून आम्हाला काही त्रास नाही. आणि भाजीवाल्या आणि भाजी मार्केटमधून इथे त्या गोष्टीचा कोणताही काही फायदा नाही आणि आम्हाला त्याच्यावर काही विरोध नाही, काही नाही, कारण आमचे संबंध चांगले असल्यामुळे आम्हाला त्याबद्दल काहीच तक्रार नाही.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हिंदू मुस्लिम वाद पेटवला जातोय प्रभाग क्रमांक 11मध्ये, काय सांगणार?
त्याबद्दल राजकारणी लोकांनी आमच्या मार्केट आणि चिकन मार्केट, मटन मार्केट याच्यावर काही राजकारण करू नये, ही आमची पहिली बाब आहे. आणि त्यांच्या फायद्यासाठी ते चिकन मार्केट, मटन मार्केट असं करत आहे, आमचा याला विरोध आहे. कारण चिकन मार्केट, मटन मार्केट, भाजी मार्केट आमचा याच्याबद्दल कोणत्याही प्रकारे काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. आणि त्यांनी जे हे केलं आहे ना का तिथं काही कचरा वगैरे टाकता, आम्हाला तर त्या कचरा वगैरे काही दिसत नाही, हे आम्हाला माहिती आहे. आमचं रोज इकडे येणे जाणं आहे आणि जी गोष्ट त्यांनी केली आहे ही चुकीची आहे असं आमचं मत.
मी सचिन सांगळे, सातपूर कॉलनीमध्ये राहतो आणि मी इथचा व्यावसायिक पण आहे आणि आज माझा इथं व्यवसाय आहे. तर काल जे प्रकरण झालं मार्केटमध्ये, जे राजकीय लोकांनी जे हस्तक्षेप केला का बुवा या मार्केटची दुरावस्था कशी झालेली आहे, तर ही दुरावस्था नसून तर त्यांनी चांगल्या रीतीने नीट बघून घ्यावा. त्यांनी नाशिकमधले कोणतेही मार्केट, मटण मार्केट असो, भाजी मार्केट असो, कोणतंही मार्केट त्यांनी फिरून यावं आणि त्यांनी सांगून दाखवावं का सातपूर कॉलनीतलं मार्केट हे घाण कचऱ्याने भरलेलं असतं. काही समजा मटण व्यावसायिकांचे काही कातडे कातडे पडेल असतील, असं काही रक्ताचं पाणी विणी वगैरे कुठं फेकेलं असेल, असा कोणत्याच प्रकारचा इथं काही झालेलं नाही आहे. पण आज ते रील्स वगैरे इंस्टाग्रामला जे बनवत आहे ते रॉंग मॅसेज टाकताय. इथून मागं त्यांना करायचंच होतं तर त्यांनी प्रॉपर आमच्या सेवेसाठी तुम्ही तुम्ही प्रतिनिधी म्हणून उभे आहेत ना, मग तुम्ही आमच्या सेवेसाठी काय केलं आत्तापर्यंत? मग तुम्ही त्या टायमाला का नाही आले? आज तुमचं इलेक्शन 2 दिवसाच्या तोंडावर आलेलं आहे, हां, आणि तुम्ही आज तुमची मूलभूत गरजा भागवण्यासाठी या गोष्टीचं उल्लंघन करताय, हे आम्हाला बिलकुल पटलेलं नाही. आणि आज माझे सगळे भाजीवाले व्यावसायिक तुम्ही लागलं तर बघून घ्या, इथं सगळे माझ्या दुकानापाशी जमा झालेले आहे आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. हे पूर्णतः पूर्ण फेक आणि खोटं नाटक केलेलं आहे आणि याला तीव्र विरोध भाजीवाल्यांचा, व्यापारी वर्गांचा, गाळेधारकांचा, सगळ्यांचा आहे. आणि त्यांनी जो हस्तक्षेप केला त्या भिंती पाडण्याचा, तर ती भिंत मटण मार्केटवाल्यांनी न पाडता मी स्वतः भाजी मार्केट व्यावसायिक हे मी स्वतः माझ्या हाताने पाडलेली आहे. माझे सहकारी भाजीवाल्यांनी सगळ्यांनी कोरोना काळामध्ये इथून महापालिकेने पोलीस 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 प्रशासनाने आम्हाला इथं पूर्ण बॅरिकेड पूर्ण पॅक केल्यानंतर आमच्या गाळ्यांमधला जो माल व्यावसायिकांना जो देण्याचा, म्हणजे लोकांना जो देण्याचा, तो गाळ्यांमध्ये असल्यामुळं तिकडून आम्हाला चोर रस्त्याने येऊन तिथून काढायला लागायचा. ते पूर्ण ब्रॅकेट लावेल होतं, तिथून ते तोडलं. ती भिंत ऑलरेडी चिरेल होती पहिले, ती तोडून आम्ही तिकडून प्रवास केलेला आहे. आणि ते झाल्यानंतर काही दिवसांनी आम्हाला मटणवाल्यांनीच विषय घेतला का बुवा ही भिंत भिंत आम्हाला परत बांधून द्या. तर आम्ही त्यांना काय बोललो का तुमचे जे काही कस्टमर येतात, जे टू व्हीलर वगैरे काही येत असतील, तर त्यांना जास्तीत जास्त ग्राउंडमधून तुम्ही बोलवण्याचा प्रयत्न करा, कारण आम्हाला इकडून थोडासा रहदारीचा कधी कधी थोडासा अडथळा निर्माण होतो. तर मग त्यांनी आम्हाला त्या गोष्टीचं त्यांनी पण समजूतपणा केला. त्यांनी मग त्यांचे जेवढे जेवढे मोठे मोठे फोर व्हीलरचे कस्टमर वगैरे जे येत येत होते, मग त्यांनी तो ग्राउंडमधून बोलवले. आणि मी स्वतः एक क्रिकेटर आहे आणि मी या ग्राउंडमध्ये कायम नेहमी क्रिकेट खेळतो. तिथंही आम्हाला आजपर्यंतचा मटनवाल्यांविषयीचा कोणती तक्रार नाही आणि आम्हालाही कधी काही त्रास झालेला नाही आहे. हे आता हे जे बनवत आहे ना, हे 2 दिवसाचं राजकारण आहे, बिलकुल करू नका, याचा कोणालाच फायदा होणार नाही. ही गोष्ट मी 100% सांगतो.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्या ठिकाणी असाही विषय झाला होता काल की तुमचा नगरसेवक म्हणून का तुम्ही सगळं असं करता, त्याबद्दल काय सांगणार?
नाही नाही, त्यांच्या संघ नगरसेवकांसंघ आमचे 35-40 वर्षापासूनचे आमच्या आई वडिलांचे संबंध आहे. आम्ही तर नंतरचे, आत्ताचे आम्ही 20-25 वर्षाचे बच्चे. आज त्यांनी त्यांच्या संघ संबंध चांगले असून सुद्धा त्यांनी त्यांच्या मुलांशी आमचे संघ संबंध खूप चांगले ठेवले आणि अजूनपर्यंत या गोष्टीला मामांचं पूर्ण सहकार्य या मार्केटला लाभलेलं आहे. अक्षरशः आम्ही गटरीत बसत होतो, आम्हाला बसायला जागा नव्हती. हे मार्केटची तुम्ही नीट अवस्था बघा कशी आहे, हे बनवलेलं कसं आहे. इथं लोकांना माल न्यायचे, लोकांना गाडा न्यायचं, घरपोच माल न्यायला इतका त्रास व्हायचा. त्या त्रासापासून सगळी सोय या मामाने व्यवस्थित करून दिलेली आहे. इथं तुम्ही संडास बाथरूम वगैरे जाऊन बघा, सगळं चकाचक आहे. इथं काहीच कोणत्याच गोष्टीची तकलीफ नाही. पार्किंगचं क्षेत्र असो, कोणचंही असो, चायनीजच्या गाड्या असो, तुम्ही कोणत्याही गाड्यावर जा, कोणत्याही फळ फ्रूटवाल्याकडे जा, तिथं तुम्हाला अस्वच्छता दिसली तर या गोष्टीला आम्ही सगळे व्यापारी वर्ग जबाबदार राहू आणि ती गोष्ट नीट करू. आणि हे सहकार्य तुम्ही पण करा. तुम्ही जे व्हिडिओ दाखवला ना, तुम्ही या गोष्टीला इथून पुढं पुढं सहकार्य आम्हाला करा, आम्ही तुमच्या संघ 100% राहू.
काल जे प्रभाग क्रमांक 11मधून इच्छुक उमेदवार BJPवाले जे काल आले आणि आमच्या मार्केटमध्ये व ग्राउंडमध्ये जे स्वच्छता मोहीम राबवण्याचा व एक दिवसासाठी झाडू घेऊन असं दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही स्वच्छता प्रिय आहे, तर ते मला एवढंच सांगू इच्छितो मी, काल जो त्यांनी जो हा भिंतीचा प्रश्न उपस्थित केला, तर इथं सर्व माझे जेवढे भाजी विक्रेते मित्र, आमचे सगळे व्यापारी मंडळी सगळे सगळे इथं जमा झालेले आहे. हे सगळ्यांनी ही जी भिंत आहे, ही भिंत जी कोरोना काळामध्ये जी पाडण्यात आलेली होती आणि कोरोना काळामध्ये ज्या गाड्यांसाठी जो त्रास होत होता, मोठ्या मोठ्या गाड्यांसाठी, लहान गाड्यांसाठी, ती भिंत पाडून प्रत्येकाला येण्या जाण्यासाठी, तसेच प्रत्यक्ष बरेचसे ग्राहक आहे ज्यांना वृद्ध व्यक्ती आहे, वृद्ध महिला आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांना येण्यासाठी जाण्यासाठी जो त्रास चालू होता तो त्राससाठी सर्व भाजी विक्रेत्यांनी हा एक मार्ग उपलब्ध केला आणि या मार्गाचा सगळ्यांना फायदा आहे. या फायद्याच्या हिशोबाने सगळे आमचे व्यावसायिक, आमचे भाजी विक्रेते, मटण विक्रेते यांनी त्याचा उपयोग केलेला आहे. कोणी कोणी वैयक्तिक फायद्यासाठी ती भिंत पाडलेली नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ही जे ग्राउंड आहे, या ग्राउंडमध्ये आम्ही सुद्धा लहानपणापासून इथं खेळलेलो आहे, वाढलेलो आहे. आज आमची पिढीसुद्धा, आमचे मुलं बाळंसुद्धा इथं खेळतात आहे. तर हे ग्राउंड आम्ही सुद्धा पहिल्यापासून स्वच्छ ठेवतो, आम्ही स्वतः त्याचा वापर करतो, पाहिजे त्यावेळेस त्याची स्वच्छता ठेवतो, पाणी मारतो. ज्यावेळेस क्रिकेट खेळायचं राहिलं, फुटबॉल खेळायचं राहिलं, त्यावेळेस आम्ही त्याचं नित्य त्याचा उपभोग करतो. आम्हीच काय, पूर्ण कॉलनीवासी त्याचा उपभोग करतात. तर इथं एक दोन दिवसासाठी येऊन आणि आपण त्याचं एक भांडवल करून किंवा काही आपण हे करायचं, ते एकदम खोटं आहे आणि इथलं कुठल्याही प्रकारचं काही होत नाही. सगळ्या हे जे सगळे मिळून मिळून हे जेवढे पण आमचे इथं जे व्यापारी गेले, आमचे 35 ते 40 वर्षापासून एकत्र राहतो, एकत्र सगळे आम्ही एक दुसऱ्याच्या सुखादुःखात राहतो आणि हे सगळे व्यापारी वर्ग झाले, आम्ही झालो सगळ्यांच्या सणादुःखा सणामध्ये सगळ्यांच्या सुखदुःखात सगळे सामील आहे. इथं कोणाला कोणाच्यापासून त्रास नाही. कोणी जर तुम्हाला काही सांगितलं असेल की या ग्राउंडमध्ये किंवा या मटन मार्केटमध्ये काही कत्तलखाने चालू आहे, हे चालू आहे, तर हेच एकदम चुकीचं आहे. झाली ती दुसरी गोष्ट की मी कुठल्याही प्रकारचं कोणाच्या अंगावर गेलेलो नव्हतो. मी एक प्रकारची चर्चा करत होतो, त्याचं काहीतरी एक प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही पण त्याचा एक वापर करून आणि ती जी रील बनवली, काही ती प्रसिद्धी मिळवली, हे एक फक्त एक स्टंटबाजी केलेली आहे. माझं सगळ्यांना एकच कळकळीची विनंती आहे माझी एक आहे की मी एक व्यापारी आहे. व्यापारीच्या या दृष्टीने मी तुम्हाला सगळ्यांना हे करतो, आवर्जून सांगतो की इथं सगळं काही एकदम व्यवस्थित आहे, सगळे काही एकदम गुण्या गोविंदाने सगळे स्वच्छतेने इथं राहतात, सगळे वावरतात. कुणी याचं राजकारण करू नये, सगळ्यांचा पोटा पाण्याचा हा प्रश्न राहतो. तर माझी तेवढीच कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वात
हो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, इथं जो पुढचा जो मटण भाजी मार्केटचा तुम्ही पाहिला असेल, तिथं फार मोठ्या प्रमाणात गाड्या लागतात. तर त्यावेळेस त्या गाड्या लागण्याच्या कारणाने मोठ्या मोठ्या गाड्यांना इथं कुठल्या प्रकारची व्यवस्था नव्हती. तर त्यावेळेस आम्ही सुरुवातीला तिथं कचरा ओढून न्यायचो किंवा आमचे कोंबड्या किंवा आमचे बकरं त्या पिरियडमध्ये इथून जायचे. तर आमच्या लक्षात आलं की एक प्रकारे हा भाजीवाल्यांना त्रास होतो. तर भाजीवाल्यांनी आम्ही सगळे मिळून एक चर्चा केली. त्यावेळेस भाजीवाल्यांनी स्वतः ही भिंत पाडली आणि एक पाठीमागून एक मार्ग काढला ग्राउंडमधला की हे सगळ्यांच्या सोयीनुसार असेल. त्यामुळे ज्या पण गाड्या असतात त्या विक्रेत्यांच्या, मटण विक्रेत्या, चिकन विक्रेत्यांच्या, तसेच भाजीवाल्यांच्या पण मोठ्या मोठ्या गाड्या आहे, त्यासुद्धा या पाठीमागच्या रस्त्याने येतात. आणि घंटागाडीचा मोठा प्रश्न होता, तो सुद्धा इथं या पाठीमागच्या रस्त्याने येतात. तुम्ही या मार्केटचं एकदा एक पूर्ण सर्वे केला असेल, या सर्वेमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की इथं कुठल्याही प्रकारचा रस्ता हा मोठ्या गाडीसाठी उपलब्ध नाही आहे. तर माझी तीच विनंती आहे की कोणी पण एक स्टंटबाजी देऊन मोठ्या मोठ्या शब्दात, मोठ्या मोठ्या आवाजात एक हे करणं, माझी कळकळीची विनंती, मी एक व्यापारी माणूस आहे, कुठलीही स्टंटबाजी करू नका किंवा काही पण एक राजकारण करू नका आणि या भांडवलातून तुम्हाला काही साध्य होणार नाही.
एकीकडे भाजप विकासाच्या नावाखाली स्वच्छतेचा मुद्दा उचलत असताना दुसरीकडे स्थानिक व्यावसायिकांनी याला निवडणुकीचा स्टंट म्हटल्यानं प्रभाग 11मध्ये राजकीय पेच निर्माण झाला असून विरोधकांच्या आरोपांचे खंडन करत व्यावसायिकांनी दिलेल्या या एकजुटीच्या संदेशामुळे आता मतदारांचा कल कुणाकडे झुकणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.